कारण घटनाच अशी होती की त्यामुळे अनेकांना हादरा बसला. झाशीच्या टोडी फतेपूर येथे राहणाऱ्या श्यामलाल यादवच्या बायकोचा वीस वर्षांपूर्वी मृत्यू झाला होता. या व्यक्तीच्या बायकोचा मृत्यू झाल्यानंतर त्याने गावातील सरिता नावाच्या विधवा महिलेसोबत विवाह केला. गावातील प्रसंग असल्यामुळे विवाहितेच्या बाबतीत सर्व काही श्यामलाल माहिती होते. विधवा असलेल्या सरिताला एक पाच वर्षाचा मुलगा होता. त्यामुळे त्या महिलासह श्यामलालने सरिताला स्वीकारले होते. श्यामलाल आणि सरिता हे दोघेही तरुण होते. त्यामुळे दोघांच्या लग्नानंतर पुन्हा त्यांनी दुसरे अपत्य होऊ दिले नाही. सरिताच्या मुलाला मोठे करून त्याचा सांभाळ करण्याचा विचार श्यामलाल आणि सरिता यांनी केला. सरिताचा सुमित नावाचा मुलगा मोठा होऊ लागला. त्यानुसार त्याच्या शिक्षणाचा आणि पुढील भविष्याचा श्यामलाल विचार करत होता. काही काळानंतर सुमितचे शिक्षण पूर्ण झाले. शिक्षण पूर्ण झाले मात्र त्याला नोकरी मिळणे मुश्किल झाले होते. त्यानुसार त्याने दिल्ली येथे सरकारी नोकरी करण्याच्या उद्देशाने जायचे ठरवले. त्यानुसार श्यामलाल आणि सरिता यांनी देखील त्याला जाण्यासाठी परवानगी दिली. कारण ग्रामीण भागात उपाशी राहण्यापेक्षा दिल्लीत काहीतरी नोकरी करेल असा विचार श्यामलाल आणि सरिता करत होते. काही वर्ष सुमितने दिल्ली येथे नोकरी करण्यास सुरुवात केली. आता सुमित हा लग्नाच्या वयात आला होता. त्यामुळे त्याचे झाशी येथील अंजली नावाच्या मुलीशी लग्न झाले. अंजली सुद्धा सुमित याच्याबरोबर लग्न झाल्यामुळे आनंदी होती. कारण सुमित आणि अंजली हे दोघेच दिल्ली येथे राहणार होते. त्यामुळे दोघांनाही एकटे राहणे शक्य होते. लग्न झाल्यानंतर दोन वर्षाचा कालावधी झाला होता. पण अजूनही सुमित हा अंजलीला दिल्लीला सोबत घेऊन गेला नव्हता. त्यामुळे ती सासू सासऱ्याबरोबर गावाकडे राहत होती. सुमित हा महिन्यातून कधीतरी गावाकडे यायचा. त्यामुळे अंजली सुमितवर नाराज होती. पण सुमितच्या अडचणी असल्यामुळे तो अंजलीला बरोबर घेऊन जात नव्हता. अंजलीला जी अपेक्षा होती ती पूर्ण होत नव्हती. त्यामुळे ती त्याच्यावर नाराज होती. याच दरम्यान सासरा असलेला श्यामलाल याने अंजलीला समजावून सांगायला सुरुवात केली. ज्या पद्धतीने श्यामलाल हा समजावून सांगत होता त्यानुसार अंजली होकार देत होती. श्यामलाल आणि अंजली हे दोघेही अतिशय प्रेमाने बोलत होते. त्यामुळे श्यामलालने तुला जर काही अडचण असेल तर मला सांगत जा, ते मी पूर्ण करेल असं सांगितलं. त्यामुळे दोघेही अतिशय मन मोकळ्याने वागायला सुरुवात केली. सुमित हा महिन्यातून कधीतरी घरी यायचा. त्यामुळे अंजली ही महिनाभर त्याची वाट पाहायची. पण आता सासरा श्यामलाल हा तिच्या जवळ जात होता. अंजलीने देखील या नात्याला बाजूला सारून श्यामलाल याच्याबरोबर जवळीकता साधायला सुरुवात केली.
दोघांचा जो दुरावा होता तो संध्याकाळी एकत्र यायला सुरुवात झाली. अंजली ही नवऱ्यापासून कधीतरी आनंद घेत होती. मात्र सासरा असलेला श्यामलाल हा अंजलीच्या भावना समजून तिला आनंद देऊ लागला. घरात सासू अंजली आणि सासरे श्यामलाल होते. त्यामुळे सासूला अंधारात ठेवून श्यामलाल हा अंजलीबरोबर शरीर संबंध करू लागला. यामध्ये श्यामलाल हा अंजलीच्या मनासारखा आनंद तिला देऊ लागला. अंजलीने देखील श्यामलाल याला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. तिला आता सुमितच्या संपर्काची आवश्यकता वाटत नव्हती. पण या दोघांमध्ये जे काही चालू होते याची माहिती सासू असलेल्या सरिता हिला लक्षात आली. त्यामुळे तिने दोघांवर लक्ष ठेवले. त्यावेळी दोघांच्या वागण्याबद्दल नवरा असलेला श्यामलाल याला प्रश्न करायला तिने सुरुवात केली.
त्यावेळी श्यामलाल आणि अंजली याची अडचण झाली. त्यानंतर श्यामलाल आणि अंजलीने थोडे लांब राहणे पसंत केले. काही दिवस दोघे एकमेकांना आडवे बोलू लागले. त्यानंतर सासूला दोघांबद्दल जो गैरसमज होता तो दूर झाला. पण सासरे श्यामलाल आणि अंजली हे नाटक करत होते सरिताच्या लक्षात आले नाही. काही दिवसांचा कालावधी निघून गेल्यानंतर शेजारी राहणाऱ्या एका महिलेने श्यामलाल आणि अंजलीला नको त्या अवस्थेत पाहिले. त्यावेळी तिने सरिताला याबाबत सांगितले. त्यावेळी तिचा विश्वास बसला नाही. तरी देखील सरिताला थोडा संशय येत होता. एक दिवस सासू सरिता जेवण करून झोपी गेली. सासू झोपल्याचे अंजलीच्या लक्षात आल्यानंतर तिने सासऱ्यांना सांगितले. तो रात्रीचा प्रसंग अतिशय भयंकर स्वरूपाचा होता. सरिताला रात्री अचानक जाग आली. त्यावेळी पाणी पिण्याच्या बहाण्याने ती रूमच्या बाहेर आली. त्यावेळी अंजलीच्या रूममध्ये आवाज येऊ लागला. त्यावेळी तिने पाहिले असता श्यामलाल आणि अंजली याचा कार्यक्रम चालू होता. ते दृश्य पाहून सरिता आवाक झाली. ज्या पद्धतीने दोघांचा कार्यक्रम चालू होता तो अतिशय भयंकर स्वरूपाचा होता. नात्याच्या सर्व सीमा दोघांनी पार केल्या होत्या. त्या गोष्टीचा सरिताला संताप आला आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच सरिताने अंजलीवर भडकायला सुरुवात केली. नवरा दिल्लीला पैसे कमवायला गेला आणि तू घरात काय करायला लागली? सरिताला जे काही चालू होते त्याचा संताप आला होता. तिने तात्काळ सुमितला फोन करून गावाकडे येण्याला सांगितले. सरिता ही घरात मोठा वाद करून अंजलीच्या आईवडिलांकडे गेली. तोपर्यंत दोघांच्या नाट्याबद्दल गावभर खबर पोहोचली होती. ज्या पद्धतीने श्यामलालने अंजलीबरोबर संबंध केले होते त्याबद्दल श्यामलाल प्रत्येक ठिकाणी टोमणे बसायला सुरुवात झाली. अंजलीच्या आईवडिलांना सर्व काही सरिताने सांगितले होते. तोपर्यंत सुमित हा दिल्लीवरून गावाकडे आला होता. सुमित हा गावाकडे आल्यानंतर त्याने देखील श्यामलाल याला मारहाण करायला सुरुवात केली. जो काही प्रकार झाला होता तो नात्याला कलंक लावणारा होता. मुलाने श्यामलाल मारहाण केली. त्याचबरोबर गावातही कोणी काही पण बोलायला लागले. जे काही लोकांचे टोमणे मारणे चालू होते त्यावर श्यामलाल याला वाईट वाटू लागले. त्यामुळे श्यामलाल यांनी जगाचा निरोप घेतला.
ज्या पद्धतीने श्यामलाल आणि अंजली यांनी शारीरिक संबंध केले ते नात्याला धरून नव्हते. अतिशय कलंक स्वरूपाचे संबंध दोघांनी केले होते. श्यामलाल हा सोडून गेला होता, त्यामुळे अंजली ही एकटी पडली होती. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी हस्तक्षेप केला. जे काही झाले होते ते नात्याला काळीमा फासणारे होते. आता अंजली ही एकटीच पडली होती. सुमित याने तिलाही मारहाण केली होती, त्यामुळे तिने देखील वेगळा विचार केला होता. पण सुमित आणि सासू असलेल्या सरिताने तिला समजावून सांगितले, जे काही झाले होते ते झाले. सुमित हा अंजलीला दिल्लीला घेऊन गेला. पोलिसांनी इकडे श्यामलालच्या मृत्यूबद्दल अकस्मात मृत्यूची नोंद केली. अशा प्रकारे दिल्लीला कामाला गेलेला मुलाच्या बायकोबद्दल घडलं होतं. त्यामुळे अशा प्रकारे नवीन लग्न झाल्यानंतर सुमितने अंजलीला बरोबर ठेवलं असतं तरीही वेळ आली नसती. तर संपूर्ण घटना तुम्हाला ऐकवण्यामागचा उद्देश कोणालाही बदनाम करणे किंवा कोणाच्याही भावना दुखावणे हा नसून तुम्हाला फक्त सतर्क करणे हाच आहे. तर मंडळी, या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.